अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी स्थापना झालेले आहेत. कोणाच्या घरी स्थापना असेल किंवा नसेल किंवा तुम्ही गणपती स्थापना करत नसाल तरीही मी आज काही विशेष उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही आवर्जून करा. तुमच्या घरी गणपती घरी गणपती बाप्पा स्थापना असले तरी पण हे उपाय तुम्ही करा आणि नसले तरी पण करा. आपल्याला बघा, हे आज मी उपाय सांगणार आहे आपल्याला कर्जमुक्तीसाठी. कोणतेही कर्ज असू द्या, आपल्याला बाप्पाच्या आशीर्वादाने कर्ज आपल्याला भेटण्यास मार्ग भेटतं आणि व्यवसाय असेल तर व्यवसाय चांगला चालायला मदत होती आणि आपण कर्जबाजारी झाला असाल तर कर्ज फिटण्यासाठी मदत होते. भगवान गणेश गणेश बाप्पाचे म्हणजे भगवान गणपती रायांचे आपल्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त होते. बघा, कर्ज घेणं तेवढं सोपं आहे पण फेड फेडणं ते इतकंच अवघड आहे. म्हणून आपल्याला कर्जमुक्तीसाठी ही उपाय सेवा करायची आहे. ह्या दहा दिवसामध्ये आपल्याला कधीही दहा दिवसामध्ये तीन दिवस ही सेवा करू शकता, पाच दिवस करू शकता आणि तुम्ही सात दिवस करू शकता किंवा दहा दिवस पण करू शकता. फक्त आपल्याला दुर्वा लागणार आहेत. एकवीस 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 दुर्वाचे एकवीस दुर्व्याचे असे एकवीस जोडी आपल्याला लागणार आहेत. दुर्वा तुम्ही शे बाहेर शेतातून आणा किंवा तुम्ही विकत आणा. आपल्याला काय करायचं, एक एक दुर्वा असे एकवीस दुर्वा घ्यायचा आहे. तीन तीन पानाचे असे एकवीस दुर्वा घ्यायचा आहे. त्याची एक अशी पेंडी तयार करायची आहे आणि असे एकवीस एकवीस दुर्वाचे असे एकवीस पेंडी तयार करायची आहे. म्हणजे एकवीस दुर्वाची एक पेंडी, असे एकवीस एकवीस दुर्वाची एकवीस पेंडी आपल्याला तयार करायचं आहे. हे तीन दिवस तुम्हाला सेवा करा. तुमचे कितीही मोठे कर्ज असू द्या, बघ बघ बापाच्या कृपा आशीर्वादाने ही कर्ज आपल्याला फेटायला फेटायला मदत होते. आपल्या सगळ्या काही अडचणी आहेत दूर होतात आणि बापाची आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होते. त्या एकवीस दुर्वाचे एकवीस पेंडी तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ऋणमोचन गणेश स्तोत्र. हे स्तोत्र तुमच्याकडे ग्रंथ असेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा ऋणमोचन गणेश स्तोत्र असं जर तुम्ही टाकला तर गुगलवर तुम्हाला येऊन जाईल. हे काय करायचं आहे, ऋणमोचन स्तोत्र आपल्याला ते जे काही दुर्वाची जुडी आपण बनवलेली आहे ती दुर्वाची जुडी आपल्या हातामध्ये घ्या धरायचं आहे. मग ते ऋणमोचन स्तोत्र आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे आणि ती दुर्वाची जुडी बाप्पासमोर ठेवून द्यायची आहे आणि दुसरी जुडी घ्यायची आहे, तो स्तोत्र म्हणायचा आहे आणि ते बाप्पाजवळ ठेवून द्यायचं आहे. आणि एकदम छोटं स्तोत्र आहे, एक मिनिटामध्ये तुम्हाला ते स्तोत्र वाच वाचून हो होऊन जाईल. मग अशा प्रकारे आपल्याला एकवीस दुर्वाची जोडी एक हातात घ्यायचं आहे आणि एक वेळेस म्हणून ती दुर्वी बाप्पाच्या चरणी अर्पण करून द्यायचं आहे. अशा आपल्याला एकवीस वेळेस ऋणमोचक गणेश स्तोत्र वाचायचं आहे एकवीस दुर्वाच्या जुडीवरती. आणि मग त्या जुडी सगळे एकत्र आपलं एकवीस वेळेस झाल्यानंतर त्या ती जुडी काय करायचं आहे, एक दोरा घ्यायचा आहे आणि त्या दोराला बांधून ते एकवीस दुर्व्याची एक हार तयार करायची आहे. हार तयार करा किंवा तुम्ही बाप्पाच्या डोक्यावरती अर्पण करून द्या किंवा तुम्ही त्यांच्या हार करून घातलं तर अति चांगलं राहील. तर हार बनवायची आहे आणि बाप्पाच्या गळ्यामध्ये ते सगळे हातात एकदा अजून घ्यायचं आहे आणि बाप्पाला विनंती करायची आहे, हे बाप्पा तुम्ही संकटमोचन आहात, तुम्ही कर्जमुक्त करणारे देवता आहात, तुमचं संकटातून दूर करणारे, सगळे विघ्न दूर करणारे आणि सुख देणारे हे प्रथम पूजनीय देवता गणेश, तुम्हाला माझं वंदन आहे. आणि मा मी कर्जामध्ये खूप अडकलेलो आहोत आणि मला कर्जमुक्तीसाठी मला तुमचं कृपा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि मला कर्जमुक्तीसाठी मला तुमचं आशीर्वाद प्राप्त होऊ द्या आणि माझं कर्जमुक्त मला होऊ द्या करा म्हणून ते हार आहे ना बाप्पाच्या गळ्यामध्ये अर्पण करून द्यायचे आहे. ते हार झाल्यानंतर आपल्याला हे पहिल्या दिवशी अशी सेवा आपल्याला करायची आहे. मग दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला असे एकवीस एकवीस दुर्वाचे एकवीस पेंड्या अजून तयार करायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच प्रकारे हातामध्ये एक एक पेंडी घ्यायची आहे आणि स्तोत्र म्हणायचं आहे, ऋणमोचक स्तोत्र, गणेश स्तोत्र म्हणून मग ती पेंडी बापाजवळ ठेवून मग एकवीस वेळेस एकवीस पेंडीवर आपल्याला ऋणमोचन गणेश स्तोत्र म्हणून त्याची हार बनवायची आहे आणि बाप्पाला अर्पण करायची आहे. आणि तिसऱ्या दिवशी पण असंच करायचं आहे. जर हे तीन दिवस तुम्ही लगातार ह्या दहा दिवसामध्ये करा, बघा तुमचे सगळे काही कर्ज लगेच काही होणार नाही, पण बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने काही ना काही तुम्हाला जरूर मार्ग बाप्पा दाखवतील आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. बघा हे स्तोत्र मंत्र ह्या सगळ्या दुःखापासून, संकटापासून, सगळ्या आपल्या विघ्नापासून दूर होण्यासाठी महाऋषींनी तप करून प्रत्येक भक्तांनी हे स्तोत्र आपल्यासाठी स्तोत्र मंत्र स्थापना केलेली आहे बाप्पाच्या कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. तर ह्यांचं खूप पॉझिटिव्ह आपल्यावरती रिझल्ट येतं, पण मनाभावाने कर श्रद्धेने करायला हवं आहे. आपण जे करतोय होते की नाही, मा मी हे करतोय माझं कर्ज फिटते की नाही, अशी आपल्या मनामध्ये दुविधा ठेवायची नाही. असं विचार करायचं की बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने आपलं काम होणारच आहे. ही जर भावना ठेवली तर भा देवसुद्धा तसंच आपल्याला देतो. जसं मती जशी गती, जसं आपण विचार करतो तसंच आपल्यास होतं. देवता भगवंतासमोर सुद्धा ज्या भावनेनं आपण जातो तीच भावना आपल्याला भावनेने भगवंत सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद देत राहतात. जर आपल्याला कर्जमुक्तीसाठी ह्या भावनेनं आपल्या मनामध्ये होणारच आहे बापाच्या कृपेने ही विश्वास मनामध्ये ठेवून जर आपण ही सेवा केली तर बापाच्या कृपा आशीर्वादाने सगळे काही आपले कार्य पूर्ण होतात आणि मनासारखंच घडतं. म्हणून आपल्या मनात एक आहे, आपण अपेक्षा एक करतोय, बोलतोय एक आणि मनामध्ये एक आहे, असं केल्यावर आपलं कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. म्हणून तर आपण कितीही नवस करतो, कितीही उपाय करतो, कितीही सेवा करतो, कितीही पारायण करतो, कधी कधी आपल्या मनासारखं होत नाही. कारण आपलं विश्वास कुठंतरी डगमगते, आपलं विश्वास नसते. म्हणून कोणत्याही कार्यामध्ये, कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही सेवामध्ये विश्वास जर असेल तरच होतं. कोणतीही सेवा छोटी नसते आणि मोठी नसते, फक्त विश्वास हे छोटा मोठा असतो. आपण समर्पण भावच हे छोटा मोठा असतो. म्हणून सेवामध्ये कधीही काही कमी नसते. कोणत्याही मंत्रास्तोत्रामध्ये कोणतीही कमी नसते. ते मग कमी असते म्हणजे आपल्या भावनेमध्ये, आपण समर्पण भावनेमध्येच कुठंतरी आपण कमी पडतो. म्हणून आपण भरपूर काही सेवा उपाय करत असतो, कधी कधी आपल्या मनासारखं घडत नाही. कोणतीही सेवा उपाय करत असताना विश्वासानं करायचं आणि मनाभावानं करायचं. आणि हे तुम्ही तीन दिवस करून पहा, बघा तुमच्या प कमसे कमी सहा महिन्याच्या आतच तुम्हाला काहीतरी चांगलंच रिझल्ट दिसेल. एक एकदा काय होतं बघा, लगेच आठ दिवसात पंधरा दिवसात लगेच दुसऱ्या दिवशी सुद्धा चमत्कार आपल्याला पाहायला भेटतात. तर ही सेवा ह्या गणपती मध्ये तुम्ही कधीही करून पहा, बघा तुम्हाला अनुभव घ्या. बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने अनुभव येणार म्हणजे येणार. मग दुसऱ्या दिवशी त्या हार काढायचा आहे आणि निर्मल्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे आणि त्याच्यातली एक जुडी हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि एक आपल्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे बाप्पाचं कृपा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील. गणपती बाप्पा हे सगळे संकट, दुःख, विघ्न दूर करणारे आहेत आणि सुख देणारे हे देवता आहेत. सगळं प्रथम देवता पूजनीय देवता आहेत आणि सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. म्हणून तर गणपती बाप्पा घरोघरी विराजमान होतात आणि सगळ्यांचे स दुःख संकट दूर करतात. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. शुभ.